नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी खास आणि छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आपण ज्या महिला वर्ग आहे, ज्या गृहिणी आहेत, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप छान असा आहे. त्यांना बाहेर जाऊन नोकरी करता येत नाही, ज्यांची मुलं बाळं लहान आहेत किंवा स्कूलला जातात, अशा माझ्यासारख्या गृहिणी ज्या आहेत तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूपच उपयुक्त आहे. कारण आपण आपली घरातली कामं आता सहसा 11 वाजेपर्यंत आपली घरातली कामं आटपतात, तर त्यावेळेनंतर जो आपल्याला वेळ मिळतो, जेव्हा आपली मुलं शाळेला जातात, जो दुपारचा जो वेळ असतो तो आपण छान अशा या कामात गुंतवला तर आपल्याला इन्कमही भेटून जाईल आणि आपला वेळही खूप छान असा जाईल. हाय, हॅलो, नमस्कार, मी प्रिया तुमचं यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे आहे माझं छोटंसं दुकान. इथं मी शिलाईचे क्लासेस घेते. तर इथं पाहू शकता तुम्ही, इथं एक मशीन आहे, एक मशीन, दोन आणि ह्या तीन आणि अशा चार शिलाई मशीन इथं घेतलेल्या आहेत. ही आहे ओव्हरलॉकची मशीन घेतलेली आहे आणि ह्या चार, 1 2 3 4 अशा ह्या चार मशीनी आहेत. आणि ह्याच्यावरती जवळजवळ 8 ते 10 मुली 2 तासाच्या क्लासमध्ये त्यांचा क्लास होऊ शकतो, शिलाई पण होऊ शकते आणि कटिंग, कारण निम्म्या मुली कटिंग करतात आणि अर्ध्यांची शिलाई, असं प्रत्येकीला एक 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 तास ते सव्वा तास शिलाईसाठी मिळतो. अशा पद्धतीने हे छोटंसं मी शॉप ओपन केलेलं आहे. आणि ते एक टेबल घेतलेला आहे, ह्याच्यावरती आम्ही कटिंग करतो किंवा इस्त्री करायची असेल तर ह्या टेबलवरतीच करू शकतो. अशा पद्धतीने हे छोटंसं शॉप. तर आपण आपला हा छोटासा व्यवसाय घरीही करू शकतो ब्युटिक स्वरूपात किंवा छोटंसं शॉपसुद्धा घेऊन चालू करू शकतो, कारण या व्यवसायासाठी भांडवलसुद्धा जास्त लागणार नाही. तर मी इथं घेतलेले आहेत सेकंड हँड मशीनीच 3 घेतलेल्या आहेत आणि माझी स्वतःची एक मशीन होती, त्यामुळे मला जास्त भांडवलही गुंतवावं लागलं नाही. मी सकाळी 11 वाजता माझं शॉप ओपन करते आणि त्यानंतर ही पहिली बॅच 11 ते 1पर्यंत घेते. त्यानंतर मी माझे दुसरे क्लासेस म्हणजे आरीवर्क किंवा गोंड्याचे जे क्लासेस असतात ते सुद्धा घेते. 1 ते 3पर्यंत मी आरीवर्कचे क्लासेस घेते, त्याच्यानंतर गोंड्याचे क्लास घेते. अशा पद्धतीने माझा हा क्लासेसचा चालू असतं. आणि संध्याकाळी मी घरी ड्रेसेस माझे कटिंग करून ठेवते आणि दुपारनंतर शिवायला घेते, म्हणजे मला शिवायचंसुद्धा इन्कम भेटतं. आता ह्या छोट्याशा शॉपचं भाडं म्हणाल तर 2500 ते 3000 रुपये आहे. तर शिलाई क्लासेसचे महिन्याला 8 ते 10 हजार रुपये आणि आरीवर्कच्या क्लासेसचे महिन्याला 7 ते 8 हजार रुपये आणि मध्ये गोंडे क्लासेस वगैरे असतात तर ते आणि रोज अशा पद्धतीने क्लासेसचे 20,000 रुपये. तसेच दर रोज 2 ब्लाऊज शिवले मी तर ते सुद्धा दिवसाला 500 रुपयेपर्यंत इन्कम होतं. तर अशा पद्धतीने ते 10-12 हजार, अशा पद्धतीने आपण 20 ते 25 हजार रुपये सहजपणे इन्कम करू शकतो. त्यामुळे प्रत्येक गृहिणीने हे केलंच पाहिजे आणि करावं असं मला वाटतं. कारण मी माझ्या प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला छान असा हा व्यवसाय कसा करायची याची माहिती देतच जाईन. जर तुम्ही शॉप ओपन करत नसाल तर तुम्ही घरीसुद्धा दररोज 2 ब्लाऊज शिवू शकता. त्यामुळे तुमचं 500 रुपये सहजपणे घरीसुद्धा राहून इन्कम होऊ शकतं आणि महिन्याला तुम्ही 15 ते 20 हजारसुद्धा घरी राहूनसुद्धा करू शकता. कारण आपला गृहिणींचा दुपारचा जो वेळ असतो तो अशा कामातून केला तर तुम्हाला खरंच खूप छान इन्कम भेटून जाईल. तर माझ्या या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे छान छान ड्रेसेसचे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला यापुढे पाहायला मिळतील. कारण अशा पद्धतीचे हे जे ब्लाऊज आहेत जर बाहेर आपण शिवायला दिलं तर 1000 रुपये याची शिलाई होते. मी तुम्हाला अशा पद्धतीने सर्व ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा दाखवेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पहा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि करायला आणि लाईक करायला देखील विसरू नका. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला कोणत्या प्रकारचं ब्लाऊजचं किंवा ड्रेसेसचं कटिंग आणि स्टिचिंग हवे आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवेन. नोकरी नाही म्हणत बसण्यापेक्षा अशा पद्धतीने आपला हा छोटासा व्यवसाय करून किंवा घरबसल्या ब्लाऊज शिवूनसुद्धा आपण आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करू शकतो. साड्यांना गोंडे लावायचे क्लासेससुद्धा मी तुम्हाला यूट्यूबवरती शिकवेन. इथं पाहू शकता सुंदर असं आरीवर्क कामसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असे छोटे मोठे क्लासेस करूनसुद्धा तुमचा स्वतःचा व्यवसाय करू शकता. तर
एवढ्या डिग्र्या असतात पण आपण नोकरी नसल्यामुळे काहीच करू शकत नाही, कारण आजकाल नोकऱ्यासुद्धा मिळत नाहीत. तर आपण कोणतीही डिग्री नसतानासुद्धा हा छानसा आपला छोटासा व्यवसाय करू शकतो आणि आपल्या कुटुंबालाही हातभार लावू शकतो आणि आपल्या ज्या गरजा असतात गृहिणींच्या त्यासुद्धा आपण स्वतः कमवून आपल्या गरजासुद्धा पूर्ण करू शकतो. त्यामुळे प्रत्येकीनं आपल्या आयुष्यात काहीतरी करावं असं मला खरंच खूप वाटतं आणि ते केलंच पाहिजे.
आता या माझ्या छोट्याशा व्यवसायातून, टेलरिंग व्यवसायातून मी पुढं जाऊन हा धागा हा माझा नवीन व्यवसाय थोड्या प्रमाणात वाढवलेला आहे. तर ते धाग्यामध्ये आपण कशा पद्धतीने कोणकोणते क्लासेस घेतो ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.